तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, जस्ट पाणी मारणं झालंय. पुरे असे हात काकडायला लागलेत गारव्यामुळं. तरी पण पाणी मोटरचं बोरचं पाणी गरमच असते बरं, त्यामुळं काय वाटत नाही तेवढं. आता कमीत कमी 8 वाजायला लागलेत, तरी पण असं एवढं गार लागायला आहे. आमची शेकोटी इथं असती रात्री, थोडं शेकायसाठी नाही का, गार लागू नये म्हणून हे लिंबाचे तिकडून लाकडं वगैरे आणली होती तिकडं साईडकडून, तर जाळायसाठी. मी 2-4 दिवस झालं व्हिडिओ नाही टाकला. 2-4 नाही 8 दिवस म्हणावं लागेल, कारण की हा पण मोबाईल माझा खराब झाला आहे. कारण की याचा पण डिस्प्ले थोडा लप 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 करायला लागला आहे. आमचा भावेश हा मोबाईल म्हणजे साधा आहे ना, रेडमीचा होता, 12,500 रुपयाला घेतलेला मी. आणि तो पहिला तर मला मोबाईल घ्यायचा आहे नवीन आयफोन, पण ते काय आपला पैसे तेवढे तर नाहीत माझ्याकडं. डाऊन पेमेंट भरून घ्यावं म्हटलं, पण ते पण फायनान्स होत नाही आपल्या इकडे बीडकड. फायनान्सवरच घ्यायचा आहे मला मोबाईल, कारण की तुमचा सपोर्ट पाहिजे मला. कारण की माझं स्वप्न जे आहे यूट्यूबर व्हायचं, ते फक्त तुम्हीच लोक पूर्ण करू शकता. तुम्ही लोकांना मला जर सपोर्ट केला तर मी माझं स्वप्न साकार करेल आणि माझ्या कुटुंबाला थोडा हातभार लागेल नाही का. वा, पाणी तपवलंय, आंघोळ करायची. आंघोळ करून चला म्हणलं आज व्हिडिओ बनाव, कारण की बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. आता ह्या मोबाईलचं मला बॅक साईडनं पण एडिटिंग पण तेवढी करता येत नाही याच्यामध्ये, त्यामुळं खूप प्रॉब्लेम व्हायला लागलेत. आणि थोडी क्लिअरिटी पण हाय आली पाहिजे नाही का, त्यामुळं मला मोबाईल घ्यायचा आहे आयफोन. तेवढं बजेट नाही आपलं, तरी पण मी घेणार आहे फायनान्सवर का होईना, हप्ते भरून आणि आहे का नाही, मग हळूहळू हळूहळू होईल आपलं. ते तुमची मला मदत पाहिजे मित्रांनो, प्लीज सहकार्य करा मला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. मला तेवढं कंटेंट बनवता येत नाही, पण तरी पण मी बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण माझी जी जिद आहे, स्वप्न आहे, ते मी साकार केल्याशिवाय राहणार नाही. जारची गाडी आली.
पाणी जार बंगल्यांचं पण काम होत आले. प्लास्टर चालू आहे आतल्या साईडला. आतल्या साईड खूप पाणी मारलं की थोडं अंगावर पाणी पडतंय, असं वरती प्लास्टरला पाणी मारताना नाही का, तर अंग भिजत आहे. ते आमचा भावेश दाखवायला लागला गाडी आली जारची म्हणून. अजून 8 8:30 एक एक 8 8:30 वाजायले तरी पण घरचे अजून काय उठले नाही, कारण की गारच तसं लागायला लागलं इकडं. या वर्षी पाऊस पण खूप जास्त झाला होता, तर पावसामुळं थोडा थंडी वाढली. दाढी पण नाही केली बरेच दिवस झाले, दाढी कटिंग करावं. तर चला मित्रांनो, बाय. प्लीज पण मला सहकार्य करा तुम्ही, कारण तुम्ही लोकांनाच सपोर्ट जर केला तर आम्ही आपलं स्वप्न साकार करू शकतो. तरी आपला भावेश, आम्ही गावाकडे गेलो होतो तर यायला पण जरा थंडी झाली, खोकला लागलाय. बोल, हॅलो बोल. एवढा खोकला? गोड लय खाते जास्त, गोड खाल्ल्यामुळं खोकला जास्त येते. चॉकलेट हे दुकानावरचं खायला नाही द्यायचं आणि याला जास्त चॉकलेटच पाहिजे.
Bye bye.
Bye bye. Okay.